हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा खासदार माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहर जिल्हा सोलापूर. समृद्ध सोलापूरसाठी भव्य संकल्प मेळावा दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजता. स्थळ हुतात्मा स्मृती मंदिर, सोलापूर. या संकल्प मेळाव्यास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. तरी मोठ्या संख्येनं आपण या संकल्प मेळाव्यास उपस्थित राहावं असं आवाहन संयोजकांच्या वतीनं करण्यात येतंय.